मराठी भाषा प्रत्येक बाहेरच्या लोकांना आलीच पाहिजे.
मराठी बोलल्याबद्दल जर माफी मागावी लागत असेल तर हे निर्लज्ज सरकार आहे.
म्हणतात ना, खायचे दात वेगळे आणि पाहायचे दात वेगळे, असा प्रकार चाललेला आहे.
मराठी माणसं तुम्हाला साथ देतात म्हणून तर तुम्ही एवढे मोठे होताय.
तुम्हाला जर मराठी येत नसेल तर तुम्ही तिथं काम करूच नका आणि तुम्हाला त्याची गरज पण नाही आणि तुम्हाला तिथं काम करण्याचा हक्क पण नाही.
मराठी माणूस आता राहिलायच कुठे?
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, अभिजात भाषेचा दर्जा मिरवते मराठी, पण आपल्याच महाराष्ट्रात मार खातोय मराठी. मराठी माणसावरती परप्रांतीयांची वाढलेली मुजोरी आणि आपल्याच राज्यात मराठी माणसाला खावे लागणारे फटके. मग ते परवा मुंब्र्यामध्ये अमराठी फळ विक्रेत्याने जमाव जमवून मराठी तरुणाला मराठीत का बोलायला लावलंस म्हणून मागायला लावलेली माफी असो, किंवा कल्याणमध्ये अमराठी परप्रांतीयांनी मराठी माणसाच्या घरात घुसून त्याला केलेली बेदम मारहाण असो, किंवा नुकतंच वाकडेवाडीमध्ये एका मराठी तरुणाला जा कोणाला आणायचंय ते आण, मी मराठी बोलणार नाही अशी केलेली मुजोरी असो, या सगळ्या माजोरडेपणाच्या पार्श्वभूमीवरती आणि मराठी माणसाला खाव्या लागणाऱ्या फटक्यांच्या पार्श्वभूमीवर आपण आज पुण्यामध्ये आलेलो आहोत. आणि त्या पुण्यामध्ये आलेलो आहोत जे संस्कृतीचं आपली देशाची राजधानी समजली जाते, देशाची सांस्कृतिक राजधानी, ऑक्सफर्ड ऑफ the east आणि विद्येचं माहेरघर म्हणून समजली जाते, त्या पुण्यामध्ये जिथे मराठी अभिमानाने बोलली जाते आणि वाढवली देखील जाते. पुणेकर या सगळ्याबद्दल काय म्हणतात जाणून घेणार आहोत आजच्या पॉलिटिक्स ऑन ग्राउंड मधून. नमस्कार, मी नीरज आणि तुम्ही पाहताय the politics. नमस्कार. आपल्याला परवा मुंबईतला जो प्रकार घडला आणि कल्याणमध्ये पण जे काय झालंय त्या संदर्भामध्ये मराठी माणसाला महाराष्ट्रातच फटके खावे लागतायत आणि परप्रांतीयांची मुजोरी कुठेतरी वाढली आहे, या सगळ्याबद्दल एक मराठी माणूस म्हणून तुम्हाला काय वाटतं?
यासाठी मराठी माणसाने जागरूक व्हायला पाहिजे, आपल्या हक्कांसाठी आवाज उठवला पाहिजे.
माझ्या मते मराठी माणसांनी आपली संस्कृती जपायला पाहिजे आणि बाहेरचे लोक शक्यतो म्हणजे इकडे म्हणजे येऊन नाही जायला पाहिजे.
जे राज साहेबांनी पाऊल उचललं होतं की परप्रांतीयांना बाहेर काढा म्हणून, तुम्ही ते ऍक्च्युअल मध्ये खरं रिअल रिअल मध्ये तो फॅक्ट खरा आहे ऍक्च्युअल मध्ये, तर तसं तुम्ही लोक हे राहिलं पाहिजे, लोकांनी पण जागृत राहिलं पाहिजे.
आता कोणत्याही भाषा असू द्या, हिंदी असू द्या किंवा आपली साऊथमध्ये तमिळ वगैरे, तर प्रत्येकाला त्याची मातृभाषा बोलण्याचा हा अधिकार आपल्याला घटनेतूनच भेटलेला आहे. तर ते कुणी त्यांच्यावरती फोर्सफुली किंवा अशी मारहाण वगैरे करणं हा प्रकार एकदम चुकीचा आहे. मी ह्याची निंदा करते. आणि ज्या म्हणजे आता मराठी माणूस आहे तर त्याला त्याची भाषा बोल बोलण्याचा पूर्ण अधिकार आहे.
मराठी भाषा प्रत्येक बाहेरच्या लोकांना आलीच पाहिजे. आपण बाहेर गेलो तर आपण त्यांची भाषा तुडकी मुडकी बोलतो, त्यांनी पण बोलले पाहिजे. त्यांनी हीन दर्जाची वागणूक न देता त्यांनी स्वभावाने मराठी भाषा शिकून इथल्याच लोकांशी जाणीवपूर्वक राहून तिथले नीतिमत्ता सर्व काही राहून व्यवस्थित नम्रपणे राहणं, तरच हा राज्य, तालुका, जिल्हा आणि देश स- सर्वप्रथम सगुणी होईल.
हे जे चाललंय ना हे बरोबर नाही.
मराठी माणसाला फटके पडतायत.
हा पडतात, ते असं नाही व्हायला पाहिजे.
आणि त्याच्यावर काहीतरी नियंत्रण आलं पाहिजे.
मराठी माणूस म्हणून माफी मागायचा विषयच येत नाही. महाराष्ट्रात जर राहायचं तर मराठी बोलता आलंच पाहिजे. बरं, माफी मागायची तर का मागायची? माझं तर म्हणणं असं आहे, सरकारने सरसकट मराठीत बोलण्याचा आग्रही अधिकार दिला पाहिजे. आणि मराठी बोलल्याबद्दल जर माफी मागावी लागत असेल तर हे निर्लज्ज सरकार आहे.
नाही, खूप वाईट वाटते अशा घटना ऐकून आणि महाराष्ट्रात तरी अशा गोष्टी व्हायला नाही पाहिजे. परप्रांतीयांनी आप ते आपल्यावर डिपेंडंट आहेत, ते इथे येऊन रोजगार उपलब्ध करून घेतात, त्यांना इथं चान्स भेटतो सगळं हे करायचा, पण त्यांनी अशा गोष्टी अ, इथं येऊन केल्या नाही पाहिजे, रिस्पेक्ट केली पाहिजे. की महाराष्ट्र आपल्याला पोटापाण्याचा विचार करते, महाराष्ट्रामध्ये आपल्याला पोट भ भरते, तर महाराष्ट्राबद्दल आदर ठेवला पाहिजे आणि इथली जी संस्कृती आहे, इथली जी मराठी अस्मिता आहे, त्याचा सन्मान केला पाहिजे.
हे चुकीचं आहे. एक नेटिव्ह लँग्वेज म्हणून मा मराठी माणूस मराठी बोलू शकतो. इव्हन तो बाहेर गेला तरी बोलू शकतो. हे त्याची चॉईस, एक पर्सन म्हणून त्याची चॉईस आहे ती. सो असं नाही झालं पाहिजे.
ज्यावेळेस हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे होते तोपर्यंत मराठी माणसाला वाकड्या नजरेने बोलायची या महाराष्ट्रात कोणाची ताकद नव्हती. महाराष्ट्र हा केवळ मराठी माणसाचाच नाही तर सगळ्याचा होता, पण मराठी माणसाने कधी इतर परप्रांतीय लोकांवरती अत्याचार घेतला नाही, सगळ्यांना सामावून घेतलं. पण आता जे हे सरकार आलं मला वाटतं तर हे सरकार ह्या अशा लोकांना बळ द्यायचं काम करतं असं मला तरी वाटतं, कारण यांच्यावर कुठलीही कारवाई होत नाही, कारवाईची भीती ह्या लोकांना राहिलेली नाही आहे. आणि आज मला तरी वाटतं का मराठी माणूस हा महाराष्ट्रात सुरक्षित राहिलेला नाही आहे.
मराठीत आलेले माणसांशी बोलणं वगैरे, बाहेरून आलेल्या माणसांनी ठीक आहे, तुम्हाला नाही येत तुम्ही हिंदी बोला, काही प्रॉब्लेम नाही, पण मग मराठी माणसाची पण तुम्ही एक नाही का दर्जा नाव आपलं काय बोलतो आपण की त्यांच्याशी एक रिस्पेक्ट वगैरे वागण्याची भाषा नाही येत तुम्हाला की समजून घ्या, पण तुम्ही बाहेर नेऊन मराठी माणसावर दादागिरी करता, हे महाराष्ट्रात हे खपून घेतलं जाणार नाही महाराष्ट्रात तरी.
सरकार या सगळ्या प्रकाराकडे दुर्लक्ष करतंय असं वाटतंय का?
नाही नाही सरकार या ठिकाणी ज्या ज्या गोष्टी या घटना मागील घडल्या, आता ज्या पण घटना घडल्या, या ठिकाणी सरकार ज्या गोष्टी जे कोणी दोषी किंवा जे कोणी काही ज्यांची काही चूक असेल त्या ठिकाणी सरकार या ठिकाणी प्रामुख्याने त्यांच्यावर कार्यवाही करेलच अशी अपेक्षा आहे. महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा गोष्टीला आजकाल अन्यायाला वाचा फोडण्याचं काम हे सरकार करत आहे, त्यामध्ये सरकारला या बाबतीत एक सकारात्मक भूमिका घ्यावी असं पण मला वाटतं.
काय वाटतं, काय केलं पाहिजे सरकारने या सगळ्याबद्दल?
हं? तर काय आता मला एवढं काही तुम्हाला सांगता येणार नाही, कारण काय आहे, पण हे अत्यंत चुकीचं आहे.
मराठी माणूस कुठे कमी पडतोय आपला स्वाभिमान राखण्यामध्ये? काय वाटतं मराठी माणसानं काय केलं पाहिजे या सगळ्याबद्दल?
सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे, बस एवढंच मत.
कुठं कमी पडतोय मराठी माणूस? रस्ते उतरल्यावर कळेल कुठं कमी पडतोय.
जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत शांत आहे. मग सरकारचे बी नाकात दमीन मराठी रस्त्यावर उतरल्यावर मराठा काय असतो.
कुठेतरी मला वाटतं मराठी माणसांची पण चूक आहे यात, कारण आता सरकार प्रत्येक माणसांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय, पण तेवढं अं, जास्त प्रभाव त्यांचा पडत नाही. त्यामुळे मराठी माणसांना बाकीच्या अं, देशा प्रांत यांचा प्रभाव त्याकडे पडतो आणि आपणच हिंदी भाषेचा जास्त वापर करतोय असं मला वाटतंय.
मराठी माणसांचं काहीच चुकत नाहीये. ते जिथं तिथं सगळ्या याला अं, उत्साहाने उभे असतात आणि तुम्हाला पाठिंबा देतात. मराठी माणसं तुम्हाला साथ देतात म्हणून तर तुम्ही एवढे मोठे होताय.
शिवाजीनगरमध्ये घट जी घटना घडली फक्त कशामुळे घडली? तू मराठी बोलतो म्हणून घडली. कारण तुम्ही बाहेरचे लोक येता, कुठे येता? महाराष्ट्रात काम करण्यासाठी येता. मराठीत मराठी तुम्हाला आदर करावाच लागेल. जर तुम्हाला जर मराठी येत नसेल तर तुम्ही तिथे काम करूच नका आणि तुम्हाला त्याची गरज पण नाही आहे आणि तुम्हाला तिथे काम करण्याचा हक्क पण नाही आहे.
सरकारने केलं काय पाहिजे? सरकारने ह्या गोष्टीवरती असे काहीतरी थोडे नियम किंवा कायदे आणणे गरजेचे आहेत की जेणेकरून ते अं, कोणालाही न धक्का लागता, कोणत्याही अं, अं, धर्माला किंवा ह्यांना न धक्का लागता हे त्यांनी असे सुरळीत किंवा व्यवस्थित करणे गरजेचं आहे की अशा गोष्टी परत घडू नये ह्यासाठी.
टॅक्सीचे जे धंदे झाले, तुम्ही अलीकडे बघता मुंबईमध्ये, मुंबईमध्ये टॅक्सीवरती मराठी माणूस राहिलायच कुठे? युपी बिहारमधले सगळे लोक भरलेत, मराठी माणूस आता राहिलायच कुठे? मराठी माणूस आलाय बेलापूर, बांगला, हळूहळू नवी मुंबईपर्यंत ज्या ज्या ठिकाणी बघायला गेलं तर बाहेर येत चाललाय. मग मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी जर आपण मुंबई म्हणत असू, महाराष्ट्र म्हणत असू, तर मराठी माणूस राहिलाच कुठे? आणि आता खऱ्या अर्थानं मराठी माणसांच्यासाठी आपल्याला आवाज उठवणं गरजेचं आहे.
मराठीला अभिजात भाषेचा दर्जा दिल्याचं वारंवार त्यांच्याकडून सांगितलं जातं आणि मोठा इव्हेंट केला गेला, पण एकीकडे अभिजात भाषा दर्जा देणं आणि दुसरीकडे मराठी माणसानेच लाथा खाणं महाराष्ट्रात, हा प्रकार विसंगत वाटत नाहीये. कारण जर का वाटतंय तर मग त्यासाठी काय केलं पाहिजे, काय झालं पाहिजे, मग ते मराठी माणसांकडून असो, राजकारण्यांकडून असो किंवा सरकारकडून असो.
ते म्हणतात ना, खायचे दात वेगळे आणि पाहायचे दात वेगळे, असा हा प्रकार चाललेला आहे. महाराष्ट्रात असं दाखवायचं का आम्ही मराठी लोकांसाठी आहो आणि मराठ्यां मराठी माणसांना बळ द्यायचं काम करतो, पण हे चुकीचं आहे सगळं. हे असं आता तरी घडताना दिसत नाही. इथं परप्रांतीयांनाच बळ दिलं जातं. होऊ शकतं उद्या उद्या मराठी माणसांना सुद्धा हे लोक त्रास देऊन देऊन महाराष्ट्राच्या बाहेर किंवा त्यांना मजबूर करतील. तर हे सरकारचं वागणं चुकीचं आहे.
दिखावा करणं केव्हाही सोपं असतं, तो पैशांनी केला जातो, पण काम करण्यासाठी रस्त्यावर उतरावं लागतं, हा फरक आहे. तर काम करायचं असेल तर रस्त्यावर उतरावं लागेल. बाकी तर राजकारण्यांकडे सगळे पॉवर आहे, पैसा आहे, तर ते प्रसिद्धीसाठी त्याचा वापर करणारच की आम्ही मराठी भाषेला हा दर्जा दिला आणि तो दिला. कागदावर लिहिण्याने काय दर्जा मिळणार? मराठी किती पुस्तकं विकली जातात, आकडे जाहीर करा ना तुम्ही की महाराष्ट्रात मराठी किती नवीन पुस्तकं तयार झाली, किती विकली गेली.
अभिजात भाषा मिळाली ते चांगलंच आहे, त्यात काही नाही. पण त्याचा असं परिणाम काय सुधारेल आणि मराठी जास्त बोलतील आणि हिंदीचा प्रभाव थोडा कमी होईल असं काही एवढं वाटत नाही. जोपर्यंत सरकार काय त्यावर निर्णय घेत नाही आणि वैयक्तिक पातळीवर जो मराठी माणूस आहे त्याने आपल्या पर्यंत जेवढं जास्त बोलता येईल, जेवढं जास्त मराठी कर मराठीसाठी करता येईल तेवढं केलं पाहिजे.
जसा अभिजात भाषेचा दर्जा दिला त्याचा असं कठोर कठोरातली कठोर कारवाई केली पाहिजे की परत कोणाची हिंमत नाही आली पाहिजे आपल्या मराठीकडे किंवा मराठी माणसाकडे हे करण्याची.
त्यावर बोलण्यात सर्वप्रथम म्हणजे मराठी बांधवांसाठी हक्काचं, जसं काही गुन्हा झाला तर डायरेक्ट तुम्ही रे अरेस्ट करता, काही झालं तर तिथल्या तिथं तुम्ही त्यांना सबक दिली पाहिजे, हे असं करू नका, सबक दिली पाहिजे. कडक शब्दाचं तुम्ही जर शासन केलं तर पुन्हा असं घडणं अशक्य आहे.